शिंदखेडा शहरातील एन डी मराठे शैक्षणिक संकुलात बाल युवा उत्सव हा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर जाणता राजा हे महानाट्य सादर केलं. या नाट्याने उपस्थितांची दाद मिळवली. बाल युवा महोत्सव कार्यक्रमाचं उद्घाटन नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झालं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष साहेबराव मराठे, शिंदखेडा नगरपंचायतीचे गटनेते अनिल वानखेडे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघचालक हितेंद्र जैन, डॉक्टर रवींद्र देसले, माजी उपनगर अध्यक्ष प्रकाश देसले, मुख्याध्यापक अमोल मराठे, सुभाष माळी आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी भारतीय संस्कृती व परंपरेचं दर्शन घडवलं. गणेश आराधना, मराठी लावणी नृत्य, हिंदी चित्रपटातील बहारदार व आकर्षक नृत्य, राष्ट्रभक्ती गीतांवरील कार्यक्रम, आदिवासी नृत्य, अहिराणी गीतांवरील नृत्य, रामायणावरील विविध सजीव देखावे सादर केले. तसेच शिवचरित्रावर रा जाणता राजा या नाट्याचा प्रयोग सादर केला. कार्यक्रमात सहाशेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग होता. आमदार किशोर दराडे म्हणाले की विद्यार्थी दशेत सांस्कृतिक कार्यक्रमांचं महत्त्व अनन्यसाधारण असतं. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले कलागुण जोपासण्याचं व वाढवण्याचं काम सांस्कृतिक कार्यक्रमातून केलं जातं. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांनी कलेचा वारसा जपून स्वतःचं कौशल्य विकसित करावं. स्पर्धात्मक युगात फक्त पुस्तकांपर्यंतच मर्यादित न राहता सर्व क्षेत्रात यश मिळवण्यासाठी कौशल्य विकसित करावे, असेही ते म्हणाले. प्रास्ताविक मुख्याध्यापक अमोल मराठे यांनी केलंय, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख, सर्व शिक्षक व शिक्षिका.
या बाल युवा उत्सवाचं आयोजन या ठिकाणी संपन्न होतंय. दोन हजार चार साली या शैक्षणिक संकुलाची सुरुवात पूर्व प्राथमिक आणि इयत्ता पहिलीच्या वर्गापासून झाली. अतिशय खडतर प्रवास या संस्थेने तसा आतापर्यंत केलेला आहे. दोन विद्यार्थ्यापासून सुरुवात झालेली शैक्षणिक संस्था आज दोन हजारापेक्षा अधिक विद्यार्थी अगदी पूर्व प्राथमिक पासून तर बारावी पर्यंत या ठिकाणी शिक्षण घेतात. मला सांगताना अतिशय आनंद होतो की पूर्व प्राथमिक पासून माईक माईक आवाज कट होतोय, ब्रेक होतोय. पूर्व प्राथमिक पासून पूर्व प्राथमिक पासून याला आवाज द्या.
आमच्यासाठी सर्वाधिक आनंदाचा दिवस आहे. वर्ष दिवसेंदिवस आपण अभ्यास करत असतो आणि अभ्यासाचा कंटाळा आल्यानंतर गॅदरिंग फेस्टिवल हे फार महत्वाचं असतं आणि या शाळेने आपल्याला उपलब्ध करून दिलं. खरोखर आपण खूप भाग्यवान आहात. पहिलीपासून तर बारावी पर्यंत आणि बारावी नंतर F I S Y B Com M Com सगळं शिक्षण तुम्हाला सायन्स पर्यंत इथंच मिळणार आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपण जर कष्ट केले चार वर्षे ग्रॅज्युएशन नंतर आवाज नाही आपण प्रत्येकाने आपली कला गुणवत्ता इथं दाखवायचे आणि तुमचं कौतुक शाळेचे शिक्षक नव्हे तर आपले आई वडील, आपले भाऊ बहीण हे सर्वजण करतील आणि एक मंच तुमच्यासाठी हा उपलब्ध संस्थेने तयार करून दिलेला आहे. याच्यातनं कोणी छोटे कलाकार होतील, कोणी मोठे कलाकार होतील, कोणी राज्याचं नाव काढतील, देशाचं नाव काढतील, आपल्या गावाचं शाळेचं नाव निघल. खरोखरच या मॅनेजमेंटचं मी मनापासून आभार व्यक्त करतो का एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल सर्व मॅनेजमेंटचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि परत एकदा सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो. हे स्टेज आता तुमची मनस.